Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण उद्या आहे पौष अमावस्या, दर्श अमावस्या. आणि ही जी अमावस्या आहे ती बघायला गेलं तर इंग्रजी कॅलेंडरनुसार जे आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे त्यातली ही पहिलीच अमावस्या असणार आहे. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय, केलेल्या सेवा आपल्याला नक्कीच वर्षभर त्याचे शुभफळ मिळू शकतात किंवा देऊ शकतात. आता आपल्याला उद्याच्या दिवशी चुकूनही काही पदार्थ खायचे नाही, आपल्याला ते पूर्णपणे टाळायचेच आहे. तर ते कुठले पदार्थ आहे, का खायचे नाही याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचीच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता माहिती जाणून घेण्या अगोदर अमावस्या समाप्ती, अमावस्या प्रारंभ कधी आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि लगेचच पुढच्या माहितीला सुरुवात करूया. तर बघा, आता ही जी अमावस्या आहे ती मंगळवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होत आहे. तर ही अमावस्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे सूर्याने पाहिलेला जो दिवस आहे तो आहे बुधवारचा एकोणतीस तारखेचा, म्हणून अमावस्या ही खऱ्या अर्थाने उद्याच असणार आहे. तर उद्याच्या दिवशीच आपल्याला काही नियम पाळायचे आहे, काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे, काही टाळायच्या आहे. तर बघा, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की अमावस्या तिथी म्हटलं तर खूप वाईट तिथी. अनेकांना असं वाटतं की बापरे, अमावस्या म्हटलं तर काहीतरी अशुभ होणार. पण हे बघा, अमावस्या तिथी काही फार वाईट नाही, कारण कुठलीच तिथी, कुठलंच नक्षत्र किंवा कुठल्याच काही गोष्टी अशुभ ठरवायच्या की शुभ ठरवायच्या हे आपल्या वागण्यानुसार अवलंबून असतं. त्यामुळे जर आपल्याला तो दिवस शुभ घालवायचा असेल आणि त्यासाठी जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितच आपल्या आयुष्यात सगळं काही शुभच होणार आहे. आता अमावस्या तिथी म्हटलं तर अमावस्या ही माता लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी तिथी आहे. लक्ष्मीपूजन जो आपल्या हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण मानला जातो तो आपण अमावस्येच्या दिवशीच साजरा केला जातो. त्यामुळे अमावस्या ही कधीच वाईट असू शकत नाही. पण या अमावस्या तिथीला जसं चांगल्या गोष्टी असतात तसंच वाईट गोष्टी देखील होत असतात, म्हणून आपल्याला आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. त्या जर आपण अगदी तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न केला, सेवा केल्या तर निश्चितच आपलं कधीही कुणीही वाकडं करू शकत नाही. त्यात आपण स्वामी सेवेकरी आहोत. स्वामींची जर आपण दररोज सेवा करतो तर ठरवूनही आपल्याला कुणीही काहीही हानी पोहोचवू शकत नाही. तर असो, उद्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही काही पदार्थ खायचे नाही. आता ते पदार्थ कुठले आहे, ते का खायचे नाही हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, अमावस्या तिथीला जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो तेव्हा निश्चितच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पण या जगामध्ये जशा चांगल्या गोष्टी आहे तशाच वाईट गोष्टी आहे. जसं देव आहे तसे दानवही आहे हे आपण मान्य करायलाच हवं. त्यामुळे जर काही सकारात्मकता असते तर नक्कीच त्या ठिकाणी नकारात्मकता देखील असते. पण ह्या नकारात्मकतेनं आपलं नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तर उद्याच्या दिवसभरामध्ये तुम्हाला कोणी जर हे पुढील पदार्थ जर खायला आग्रह केला तर चुकूनही आपल्याला ते पदार्थ खायचे नाही. शक्यतो बाहेर हे कोणाच्याही घरी हे पदार्थ खाणं आपल्याला टाळायचंच आहे.
आता हे बघा, असं नाही की ही व्यक्ती आपलं वाईटच करेल. अगदी ह्या जगामध्ये चांगलीही लोकं असतात आणि वाईटही असतात, पण आपल्याला ते ठाऊक नसतं. कदाचित असंही होतं की आपल्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलणारी व्यक्ती देखील मनातून आपल्याबद्दल वाईट विचार करत असते. त्यामुळे आपली स्वतःची काळजी म्हणून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. तर त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो पदार्थ आहे तो म्हणजे पांढऱ्या रंगाची मिठाई. बघा, पांढऱ्या रंगाची मिठाई उद्या जर तुम्हाला कोणी दिली तर तुम्हाला ती चुकूनही खायची नाही. असं म्हटलं जातं की पांढऱ्या रंगाची जी मिठाई असते त्या मिठाईवर बघा अनेक चुकीचे विचार करणारे लोक ह्या जगामध्ये वावरत असतात. मग एखाद्याचं वाईट करायचं म्हणून ते कुठल्याही थराला जातात. त्यामुळे अशा प्रकारच्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू शक्यतो पेढे म्हणा किंवा बर्फी म्हणा हे पदार्थ आपल्याला कोणीही दिले तर खायचे नाही. आता हेच पदार्थ जर तुम्हाला मंदिरात प्रसाद म्हणून मिळत असतील तर अर्थात तुम्ही खाऊ शकतात, पण तुम्हाला इतर कोणी देत आहे की चला आम्ही हे घेतलं ते घेतलं म्हणून हे घ्या असं जर कोणी म्हणत असेल तर आपल्याला ते खायचं नाही. ठीक आहे, आपण ते हातावर घेऊ शकतो पण ते खायचं नाही, तर पुढे येऊन एखाद्या झाडाखाली ठेवायचं आहे, आपल्या घरातल्या कोणालाही सदस्याला ते द्यायचं नाही. आता बऱ्याचदा अमावस्येला ब्राह्मणांना दानधर्म केलं जातं, त्यामध्ये दक्षिणा असते, पेढ्याच्या स्वरूपात त्यांना प्रसाद दिला जातो. तर ते ब्राह्मण जर आपल्याला तो प्रसाद किंवा ते पेढे परत करत असतील तर ते देखील आपल्याला घ्यायचे नाही, कारण आपण ते दान केलेलं आहे. दान केलेली वस्तू आपण पुन्हा कधीही घ्यायची नाही, म्हणून तो पेढा देखील आपल्याला घ्यायचा नाही. अगदीच त्यांनी आग्रह करून दिला तर तसंच करायचं, तो घ्यायचा, पण एखाद्या झाडाखाली मुंग्यांना वगैरे तो ठेवून द्यायचा, आपण मात्र खायचा नाही. अशा प्रकारे ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर पान खायला दिलं तर ते घ्यायचं नाही. बघा, खाण्याचं जे पान असतं ते अनेकांना आवडतं, पण जर तुम्हाला ते कोणी देत असेल तर अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला ते पान खायचं नाही. अशा पद्धतीने जर आपण छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीत काळजी घेतली तर निश्चितच आपलं भविष्य किंवा आपलं आयुष्य कोणीही उद्ध्वस्त करू शकत नाही. तर बघा, अशा प्रकारे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर पान खाण्याची इच्छा असेलच तर जिथे पान मिळतं त्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे द्या आणि तुमच्या पैशांनी ते विकत घेऊन ते पान खा, पण अगदीच तुम्हाला कोणीतरी आग्रह करून खाऊ घालत असेल तर ते चुकूनही खाऊ नका. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा. बघा, अनेकांना चहा हा अतिशय प्रिय आहे, कितीही वेळेस आपण चहा पिऊ शकतो, पण जर अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला कोणीतरी जबरदस्तीने चहा पाजत असेल तर तो पिऊ नका. अर्थात तुम्हाला प्यायचा असेल तर तुमच्या स्वखर्चाने तुम्ही जिथे चहा मिळतो तिथून घेऊ शकतात, पण अगदीच कोणीतरी घरी बोलावून किंवा आग्रहाने जर तुम्हाला चहा पाजत असेल तर अमावस्येच्या दिवशी चहा घेणं हे टाळायचंच आहे. आता बघा, बरेच जण म्हणतात की आमच्या नातेवाईक आहे, आमच्या ओळखीचे आहे, मग काय हरकत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला खात्री असेल त्या ठिकाणी आपण नक्कीच ह्या गोष्टी खाऊ पिऊ शकतो, पण थोडासा जरी आपल्याला एखाद्या व्यक्तीबाबत डाऊट असेल की नाही की ह्या व्यक्तीचे माझ्याबद्दलचे विचार चुकीचे आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही चुकूनही ह्या गोष्टी करू नका. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे मांसाहार. बघा, मांसाहार म्हटलं शक्यतो अमावस्येच्या दिवशी अनेक जण मांसाहार करत नाही, पण काही ठिकाणी अमावस्येच्या दिवशी देखील मांसाहार केला जातो. तर बघा, अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. आपण जेव्हा मांसाहार करतो तेव्हा अर्थातच नकारात्मक गोष्टी आपल्याकडे खेचल्या जातात, त्यामुळे आपल्याला हा एक नियम पाळायचा आहे. तर स्वामी भक्त हो, अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे पदार्थ चुकूनही खायचे नाही. बघा, या ज्या काही गोष्टी आहेत ते आपण इतरांना नुकसान पोहोचावं म्हणून करत नाही, तर आपल्या स्वतःच्या सेफ्टीसाठी आपण ह्या करत असतो. त्यामुळे ह्या गोष्टींचं जर पालन केलं तर निश्चितच त्याने आपलाच फायदा होत असतो. तर नक्कीच ह्या गोष्टींचं पालन तुम्ही कराल अशी मी आशा करते. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी कुठल्याही नवीन वस्तूची खरेदी करू नये. बघा, एखादी जर तुम्हाला नवीन गोष्ट आणायची असेल तर ती तुम्ही कुठल्याही तिथीला आणू शकतात, पण शक्यतो अमावस्या तिथी आपण टाळायला हवी. महत्त्वाची कामं देखील अमावस्येच्या दिवशी टाळली जातात, कारण अमावस्या जी ही तिथी आहे ती माता लक्ष्मीची आहे आणि वेळात वेळ काढून अमावस्येच्या दिवशी जर आपण माता लक्ष्मीची भरभरून सेवा केली तर निश्चितच आपल्याला तिचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून कुंकुमार्चन करणं, देवीचा पाठ करणं, दुर्गा सप्तशतीचं वाचन करणं ह्या ज्या सेवा आहे त्या अमावस्येच्या दिवशी आपण केल्या किंवा आपल्या घरातलं जाळजळमट जे आहे ते झटकणं, देवघराची स्वच्छता करणं, आपलं जे किचन आहे ते आवरणं, ह्या जर गोष्टी आपण अमावस्येच्या दिवशी केल्या आणि आपल्या घरातली एक प्रकारची जी घाण आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती जर काढून टाकली तर खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये सुख आणि भरभराट येण्यासाठी मदत मिळत असते. कारण खास करून अमावस्येच्या दिवशीच आपल्या घराची स्वच्छता केली जाते. अमावस्येच्या दिवशी स्वच्छता केल्याने अलक्ष्मी, दरिद्रता जी आहे ती बाहेर पडते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते अशी मान्यता आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी इतर महत्त्वाची कामं करण्यापेक्षा जर आपण आपल्या घराची स्वच्छता केली, जी काही दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे ती जर बाहेर काढून टाकण्यासाठी काही उपाय केले तर निश्चितच आपल्याला त्याचा सकारात्मक बदल दिसून येईल. या व्यतिरिक्त अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय नाही करावं, त्यासोबतच नकारात्मकता घालवण्यासाठी अजून कुठले उपाय करावे याविषयीचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तो व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.